शिंदे पवारांपेक्षा पॉवरफुल, फडणवीसनी माजी मुख्यमंत्र्यांकडे मोठी जबाबदारी दिली आहे आणि ही काय आहे जबाबदारी हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महायुती सरकारमध्ये असलेला अंतर्गत वाद, विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे एकमेकांसोबत न पटणे आता काही प्रमाणात कमी झाला आहे. महायुतीत मागून येऊन सुद्धा फडणवीसचा अजित पवारांवर जास्त विश्वास असल्याचं पाहायला मिळत आहे, ज्यामुळे फडणवीसनी वित्त विभागाची मोठी जबाबदारी अजित पवारांकडे दिली. पण एकनाथ शिंदेंना गृह खातं हवं असताना सुद्धा फडणवीसनी ती मागणी अमान्य केली, ज्यामुळे एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा रंगली होती. पण आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी महायुतीत एकनाथ शिंदेकडे मोठी जबाबदारी दिली आहे. फडणवीसनी घेतलेल्या निर्णयामुळे अजित पवारांचे महत्त्व कुठे ना कुठे कमी झाल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगली आहेत आणि ती कशी झाली आहेत हे आपण बघणार आहोत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीमधील अंतर्गत वाद टाळण्यासाठी आणि सुरळीत काम होण्यासाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. फडणवीसनी घेतलेल्या निर्णयानुसार यापुढे उपमुख्यमंत्री अजित पवार हे त्यांच्याकडे येणाऱ्या फाईल या उपमुख्यमंत्री शिंदेकडे पाठवतील आणि त्यानंतर त्यांची तपासणी शिंदे करतील. शिंदेंनी फाईल पास केल्यानंतर पुढे ती फाईल मुख्यमंत्री फडणवीसकडे पाठवण्यात येईल. एकंदरीत तर काय, अजित पवारांनी घेतलेल्या प्रत्येक निर्णयावर एकनाथ शिंदे नजर ठेवून असणार आहेत. फडणवीसनी घेतलेल्या या निर्णयामुळे एकीकडे अजित पवारांचे वजन कमी झाले आहेत, पण नाराज राहणारे शिंदेचे महायुतीतील वजन वाढले आहे. याआधी महायुतीत एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना फाईल प्रथम अजित पवारांकडे देण्यात यायचे आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी पाहिल्यानंतर ती मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचायची. त्यामुळे आता सुद्धा पुन्हा प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. फक्त एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांची भूमिका बदललेली आहे, कारण आता महायुतीच्या आधीच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे हे आता उपमुख्यमंत्री झाले आहेत, तर उपमुख्यमंत्री असलेले फडणवीस हे आता मुख्यमंत्री झालेले आहेत. पण अजित पवार ज्या पदी होते त्याच उपमुख्यमंत्री पदावर आहेत. पण आता फडणवीसनी घेतलेल्या या निर्णयामुळे राजकीय वर्तुळात विविध चर्चा रंगल्या आहेत. महत्वाची बाब म्हणजे बुधवारी 2 एप्रिल बीड दौऱ्यावर असलेले अजित पवारांना पत्रकार परिषदेत याबाबतचा प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावेळी या प्रश्नावर उत्तर देताना संतापलेले पाहायला मिळाले. आपल्याला काय त्रास होतो, काही बळ दिलं नाही, तुम्ही बळ आणि कळ काढू नका असं त्यांच्याकडून थेट उत्तर देण्यात आलं. त्यामुळे फडणवीसनी घेतलेला हा निर्णय अजितदादांचा सुद्धा पसनी न पडल्याचा दिसून आला आहे. पण आम्ही तिघे समाधानी आहोत असं सांगून त्यांनी या विषयावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. परंतु त्याआधी त्यांनी पदाधिकाऱ्यांच्या कार्यक्रमात कोणाची दादागिरी खपवून घेणार नसल्याचं म्हटलं होतं. त्यामुळे दादांनी दिलेला इशारा नेमकी कोणासाठी होता याबाबतची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.